म्हणजे पूर्ण साईडनं पूर्ण बॅकवॉटर आहे धरणाचं, पण मंदिरापर्यंत नाही. मंदिराला काहीच नाही, अख्खं गाव डुबलं, पण मंदिर अजूनही तसंच आहे गाईज. मित्रांनो, आता आपण आलो होतो दर्शन घेण्यासाठी अहिरवाडा आणि इथचं दर्शन वगैरे घेऊन झालं, तुम्हाला पण दाखवलं. आता जे आहे ना, या मंदिराची एक विशेषता आहे. जय की जय. Hey guys, good morning, welcome back to the new another episode. तर मित्रांनो, आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस. हां, आणि आज आपण कौंडण्यपूरला नाही तर आज जाणार आहे आपण अहिरवाड्याला, कारण 3 दिवस झाले कंटिन्यू आपण आता कौंडण्यपूर गेलो होतो आणि आज जाणार आहे आपण अहिरवाड्याला. अहिरवाडा पण जाऊ आणि तिकडून आल्यानंतर कौंडण्यपूर पण जाऊ. आज थोडं सकाळी सकाळी मस्त उठून आंघोळ वगैरे करून आता झालो आपण रेडी आणि आता जाणार आहे आपण अहिरवाडा. अहिरवाड्यात पण कौंडण्यपूरसारखा असा दीपोत्सव राहते, म्हणजे अखंड दीप राहते आणि खतरनाक असा माहोल राहते गाईज. चलो, मजा आएगा. चलो, त्यासोबतच आज नाही का आपल्यासोबत पुष्पा पण जाणार आहे, त्याला पण आम्ही कॉल केला आणि तो लगेच आता पोचला असेल गाईज. पुष्पा पण आला आता गाडी घेऊन मस्त आणि आता जाणार आहे आपण अहिरवाडा. चलो गाईज, let's go Ahirwada.
अनाद निर्गुण प्रगटली भवानी.
तर मित्रांनो, आता आपण आलो होतो दर्शन घेण्यासाठी अहिरवाडा आणि इथचं दर्शन वगैरे घेऊन झालं, तुम्हाला पण दाखवलं. आता जे आहे ना, या मंदिराची एक विशेषता आहे. इकडे बॅक साईडने जे पाणी बघत आहे पूर्ण धरणाचं आहे आणि हे जे दिसत आहे पूर्ण हे पोल काही, या जे पोल आहे ना, हे तर पूर्ण गाव डुबलं आहे. हे जे अहिरवाडा आहे ना, हे पूर्ण याच्या खाली होतं पूर्ण अहिरवाडा आणि फक्त हे मंदिर राहिलं गाईज. पहा, मंदिराच्या बरोबर या भिंत नाही का, भिंतीच्या बाजूपर्यंत पाणी आहे, पण इथं पाणी नाही गाईज. म्हणजे अशी लीला आहे गाईज इथं, विषय खतरनाक आहे. म्हणजे पूर्ण साईडनं पूर्ण बॅकवॉटर आहे धरणाचं, पण मंदिरापर्यंत नाही. मंदिराला काहीच नाही, अख्खं गाव डुबलं, पण मंदिर अजूनही तसंच आहे गाईज. चलो.
तर मित्रांनो, इथं दर्शन वगैरे सगळं झाल्यानंतर आता जाऊ आपण अखंड ज्योतच्या तिथं एक दर्शन घेऊन घेऊ, तिची एक क्लिप काढून आणि जाऊ आता आपण आर्वी पंचवटी. तिथं पण काही खतरनाक असा माहोल राहते, तिथं पण आपण दर्शन करून येऊ. आणि बरोबर तिकडून आल्यानंतर सायंकाळच्या वेळेला किंवा मग इकडून गेल्यानंतरच आपण कौंडण्यपूरचा पण ब्लॉग शूट करू, म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये तिन्ही पण मंदिर कव्हर होऊन जाईल गाईस. चलो.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दाना लागली, त्रिविध तापासी करावया जाडणी, त्रिविध तापासी करावया जाडणी, भक्ता लागे तू पावसी निर्वाणी, आईचा जोगवा
तर मित्रांनो, आता आलो होतो आपण अखंड ज्योत जिथं चालू आहे अहिरवाडा येथे. आणि तिथं हे जे मंदिर आहे ना, या मंदिरात छोटे छोटे रूम असते, त्याला पूर्णच्या पूर्ण असं नाही काय जेवढी हीट ॲब्झॉर्ब व्हायला त्याच्यापेक्षा जास्त आहे. आणि इथं नाही का व्हेंटिलेशन जे आहे ना ते पण पूर्ण पॅक केलं आहे, म्हणजे इथे जास्त वेळ भाविक थांबू नाही शकत. एकदम गरम, एकदम एकदम गरम आहे गाईज इथं. आणि अशाच प्रकारे आम्ही आता इथं दर्शन केल्यानंतर आता जाणार आहे आम्ही गाईज पंचवटी. पंचवटीवर पण दर्शन करू आणि सायंकाळच्या वेळेला जाऊ कौंडण्यपूर. तर मित्रांनो, आता दर्शन गिर्शन करून आम्ही आता घराकडे चाललोच. घराकडे म्हणजे आता जायचं आपल्याला पंचवटी. पंचवटीचं दर्शन करून मग पाहू आता काय होणार आहे. तर सगळं काही असं एक्सप्लोर करावंच लागते. बॅकग्राऊंडमध्ये पण काही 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 गाणे चालू आहे काही, कॉपीराईट आली तर काही टेन्शन नाही. तर तिथं जे आहे ना हे पूर्ण आर्वी वगैरे वरून आले म्हणते गाईस. आणि आता आपण आर्वी जाणार आहे. ओजी गँगचे दोन्ही मेंबर आहे दर्शनजी आणि अथर्वजी, यांची अर्धवट गँग आली आहे, अर्धी गँग तिकडे आहे गाईस.
जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
A few moments later.
तर मित्रांनो, आता आपण आलो होतो जे दर्शन करत करत आलो आपण अहिरवाडा, पंचवटी, त्यानंतर आपल्या कौंडण्यपूरला पण गेलो होतो. आणि आता आलो आहे आपण रेणुका मातेच्या मंदिरात, जे की शिरपूर रोडवर आहे आणि एक नवीन बनलेलं मंदिर आहे गाईज. याची आख्यायिका सांगणार आहे मी तुम्हाला काही वेळातच, रील्सच्या याच्यात टाकून देईन बरोबर प्रॉपर. आणि आता करू आपण दर्शन रेणुका मातेचं. चलो.
द्वैत चालू माळ मी घालीन.
तर मित्रांनो, या मंदिराचं नाही काही विशेषता अशी आहे, याचा जो आकार आहे ना हा स्टार सारखा बनवला आहे. स्टार स्टार कशी असली ते एकदम अशी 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 तसा पूर्णच्या पूर्ण. आणि हे जे आहे ना हे खालचं हे प्रदक्षिणा मारण्यासाठी बनवलं आहे गाईज. इथे पण आपण 5 प्रदक्षिणा मारू. म्हणजे याचा जो आकार आहे पहा एकदम स्टार सारखा. पहा इकडे इकडे बाहेर गेला, त्यानंतर इकडे अजून अंदर गेला, इकडे अजून बाहेर गेला, इकडे अजून अंदर गेला. स्टार असते ना गाईज तसा आकार आहे आणि बाहेरून पण तसाच दिसते. आणि याचं जे आहे ना 40% जास्त काम झालं आहे, राहिला आहे 60% झालं आहे, फक्त रेनोवेट राहिला आहे थोडं थोडं, बाकी सगळं झालं. आणि त्याच्यासोबत असं आहे हिचा जो स्टारचा जो एंड राहिला हर कोणत्या तिथं नाही काय एक कुठं आरती लावली आहे, कुठं देवांचे फोटो लावले आहे. पहा इथं आरती आहे, इथं तुळजाभवानीचा फोटो आहे, इथं अजून एका देवीचा फोटो आहे, सप्तशृंगी मातेचा आहे फोटो आहे. गाईज आपण इथं जाऊन आलो आहे सप्तशृंगी माता. इथं रेणुका मातेचा फोटो आहे. त्यानंतर इथं रामजीचा फोटो आहे, राम सीता राम, असे प्रत्येक ठिकाणी अलग अलग आहे गाईज. इकडे गणेशजी, इकडे कोणसी तुळजाभवानी, हां इकडे हनुमानजी, सगळे असे फोटो लावले आहे गाईज.
Thousand years later.
जय माता. हा फोटो नव्हता लावला इकडे. तर मित्रांनो आम्हाला नाही का हे संत रांधून प्रसाद मिळून भेटलाय आणि सगळेजण आम्ही मिल बाकी खाणार आहे गाईज. आता गाईज एक नंबर. थांबा आता सगळ्यांना पुरलं पाहिजे गाईज. वैभवजी, त्यानंतर ओमजी आणि 2 वेदांजी, 2 मी. पहा गाईज, चलो thank you so much. तर मित्रांनो आता जी आहे ना अंबिका मातेची आरती होणार आहे आणि त्याच आरतीसाठी आम्ही आलो होतो. असाच विषय चालू आहे. आज आम्ही चौघजण आलो होतो गाईज, बघून घ्या 1 2 3 4. आणि आता फक्त वाट चालू आहे आरतीची, कारण आम्ही दर्शन वगैरे करून घेतलं, प्रसाद वगैरे पण खाऊन घेतला आणि आता करू आपण आरती. तर जे आपण आता सकाळी गेलो होतो तिकडे 2-3 प्लेस घुमून आलो. आता त्याच ब्लॉगमध्ये काही ही कंटिन्यू करणार आहे आणि एकाच ब्लॉगमध्ये तुम्हाला तिन्ही चारही देवीचं दर्शन होणार आहे गाईज नवरात्र सिरीजमध्ये. चलो गाईज.
अंबा माता की जय.
जय. तर मित्रांनो, इथं आरती वगैरे केली आम्ही आज. पूर्ण गाभाऱ्यामध्ये अंदर होतो, पूर्ण आरती केली काही चौघा जणांनी. आणि आता दिव्यांची अखंड दीपज्योतचा आनंद घेत आहे आणि इथून जाऊ आपण डायरेक्ट आता घराकडे गाईस.
सगळ्यात मेन म्हणजे ऐक, सगळ्यात मेन म्हणजे नवरात्रामध्ये आरतीचं आपल्याला जे सौभाग्य भेटलं ते खूप धन्य आहे बा.
हा, सगळ्यात मेन म्हणजे हा, चला वेदांजी. गाईज, राहुल भाऊ आपल्याला लावून दिलं गाईज. आणि आईच आता आम्ही आरती वगैरे करून आलो आहे सगळं आमच्या मंडळामध्ये. आणि आज आमच्या मंडळामध्ये छोटे छोटे बालकों का जो है भजन है, जिसका मैं आपको इंट्रोड्यूस करवा देता हूँ गाइस, जो कि हमारे संचालक है आराध्य जी, प्रिंसिपल, को प्रिंसिपल है, सब सदस्यगण है गाइस, जिनका आज भजन है हमारे मंडल में. जल्दी आपको मिलने को.